खरीपाच्या तोंडावर राजूरमध्ये कपाशी बियाणे चढत्या भावाने विक्री. कृषी विभागाचे अधिकारी निवेदन देऊनही देईना लक्ष. ऐन खरीपच्या तोंडावर राजूरमध्ये कपाशी बियाणेचा तुटवडा दाखवून चढत्या भावाने कपाशी बियाणे सध्या विक्री सुरू आहे. शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आलेला आहे. यावर्षी मराठवाड्यात भीषण दुष्काळ पडला असून पाण्याची समस्या आहे. दुष्काळामुळे शेतात पीक भरलंच पाण्याअभावी उभं पीक करून गेली होती. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यातच कपाशी बियाणे 860 रुपयाचे 1500 रुपये दुकानदार विकत आहे. जिल्हाधिकारी व जिल्हा कृषी अधीक्षक यांना शेतकऱ्यांनी निवेदन देऊनही दखल घेतली जात नसल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे.
जालना जिल्ह्यासह भोकरदन व राजूर परिसरामध्ये चढ्या दराने कापूस बियाण्याची विक्री या ठिकाणी काही कृषी दुकानदार करत आहे. तरी ज्या काही कंपन्या जादा दराने या कृषी दुकानदाराला जे काही कपाशीचं पाकिट असन, सोयाबीनचं पाकिट असन, हे देत असन, सर्वप्रथम या ठिकाणी आमचे शेतकरी यांनी जिल्हाधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी यांना निवेदन दिलेले आहे की त्या दुकानदार व ती जी काही कंपनी मालक आहे त्याच्यावर तात्काळ कारवाई करून शेतकऱ्यांना जे काही सरकार नियम आहे त्या नियमाप्रमाणे शेतकरी कपाशीचं पाकिट व सोयाबीनचं जे काही बियाणं हे भेटायला पाहिजे. 850चं कपाशीचं जे काही पाकिट आहे हे 1500 रुपयाला, कपाशीचं जे काही पाकिट आहे 1500 रुपयाला दुकानदार विकत आहे. आणि दुकानदाराला विचारायला जर गेले तर ते म्हणते वरूनच त्या ठिकाणी भेसळ जादा भावाने येत आहे असे ते सांगतात.
बियाण्याचा तुटवडा.
बियाणं. त्याकरता जिल्हाधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय यांना या ठिकाणी सर्व शेतकऱ्याच्या वतीनं विनंती आहे की जे काही दुकानदार 850ची बॅग 1500ला विकत असेल त्याच्यावर जे काही सरकार नियम आहे फौजदारी गुन्हा दाखल करा. तसेच ती जी काही कंपनीचं पॉकेट आहे, जी कंपनी त्याची भयंकर असा दुष्काळ आहे आणि भोकरदन तालुक्यात अतिशय जास्त दुष्काळ या ठिकाणी, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहे, शेतकरी परेशान आहे आणि बियाण्यासाठी जे काही पैसे लागतात त्याच्यासाठी सावकाराकडून लोक पैसे घेऊन राहिले, बँकेत यायला कर्ज देणे नाही आणि शेतात या ठिकाणी जनावरांसुद्धा पाणी नाही. अशा भयंकर परिस्थितीमध्ये हे जे काही दुकानदार असन, हे जर चढ्या दराने विक्री करत असन तर यांच्यावर कृषी विभाग यांनी लवकरात लवकर कारवाई करून शेतकऱ्यांना जे काही शासन निर्णय आहे त्याच्याप्रमाणे जे 850ची बॅग आहे ती देऊन शेतकऱ्यांना या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना भेसळ बियाणं तसेच जे काही चढ्या दराने विक्री करत आहे यांच्यावर कारवाई करून शेतकऱ्यांना बियाणं उपलब्ध करून या ठिकाणी सरकारने द्यावं, ही या ठिकाणी सर्वांच्या वतीने जिम्मे या ठिकाणी विनंती आहे.